रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते बस स्थानक पोलीस चौकीचं उद्घाटन करण्यात आलं आहे. पेण पोलीस ठाणे अंतर्गत एसटी स्थानकात बस स्थानक पोलीस चौकीचे रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलं आहे. तर यावेळेस रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे मालक राजू पिचिका यांच्या रामेश्वर कन्स्ट्रक्शनच्या सौजन्याने पोलीस चौकी उभारण्याबाबत सहकार्य लाभल्याने राजू पिचिका यांच्या रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार देखील करण्यात आला आहे.
आपलं JCB काम करायला गेलं तसं सर्व बघायला येतात. मला वाटतं त्याच प्रकारे काही लोक इथे उपस्थित आहेत, काय चाललेलं आहे. महाराष्ट्र पोलीसचं घोषवाक्य आहे संरक्षण आहे भले नाही. यासाठी आपल्याला बरेच वेळा झोलेवाला बाबा त्याचा पण रोल करावा लागतो. जसा लहान मुलांना आपण जर सांगितलं की झोलेवाला बाबा आहे तर ते काय फार हे करत नाही आणि गप्प बसतात. त्याचप्रकारे जर टवाळखोर मुले किंवा चोर असे जे उपद्रवी आहेत त्यांना वाटलं की पोलीस कुठेतरी आहे जवळ, तर बरेपैकी जे त्यांचे वाईट उद्देश असतात किंवा जे करण्याचा त्यांच्या धारणा असते ते कमी होऊन जाते आणि होत नाही. तर.